शेतकरी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या खतांविषयी माहिती घेत आहोत, फर्टिलायझरविषयी माहिती घेतच आहोत. वेगवेगळ्या फर्टिलायझरची आपण माहिती घेतलेली, त्याचा तुम्हाला फायदा झालेला आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांकडून आलेल्या माहितीनुसार अमोनियम सल्फेट या फर्टिलायझरविषयी माहिती द्या असा कमेंटमध्ये आपल्याला माहिती विचारली. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण अमोनियम सल्फेट या खताविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता अमोनियम सल्फेट हे कधी वापरलं पाहिजे, का वापरलं पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत, त्याचबरोबर पिकाच्या कोणत्या अवस्थेत वापरलं पाहिजे आणि स काय काय शेतकरी युरियाला पर्याय म्हणून वापरतात, याचं काय नक्की आपल्याला गमक आहे हे पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अमोनियम सल्फेटमध्ये घटक बघितलं तर दोन घटक आपल्याला नायट्रोजन आणि सल्फर. शेतकरी मित्रांनो, नायट्रोजन यामध्ये एकवीस टक्के आपल्याला पाहावयास मिळते आणि सल्फर हे चोवीस टक्के आपल्याला पाहावयास मिळते. आता शेतकरी मित्रांनो, नायट्रोजन पिकाला हे व्हेजिटेटिव्ह ग्रोथला एक ऑक्सिजन आपण त्याला म्हणूया. नायट्रोजन हे व्हेजिटेटिव्ह ग्रोथला पिकाला ऑक्सिजन म्हणून काम करतं, म्हणजे चांगल्या वाढीसाठी हे एक चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, urea आणि अमोनियम सल्फेट यामध्ये फरक काय आहे बघा. बघा, पिकांना जे नायट्रोजन मिळतं ते डायरेक्ट मिळत नाही. युरियामध्ये जे नायट्रोजन आहे ते अमाइड स्वरूपात आपल्याला पाहावयास मिळते. हे अमाइड अमाइडमधून नायट्रोजनमध्ये प्रक्रिया होण्यासाठी तीन घटकातून जावं लागते. ज्यावेळेस आपण urea जमिनीमध्ये देतो त्यावेळेस ते नायट्रोजन हे अमाइड स्वरूपात आपल्याला पाहावयास मिळते. अमाइडमधून अमोनिकलमध्ये ते रूपांतरित होते. अमोन अमोनिकलमधून ते नायट्रेट स्वरूपात उपलब्ध होते आणि त्यानंतरच ते पिकांना ऑब्झर्व केले जाते. अशा तीन प्रक्रियेतून urea टाकल्यानंतर तीन प्रक्रियेतून ज्यावेळेस हे जावावे त्यावेळेस पिकांना ते नायट्रोजन म्हणून मिळले जाते, नायट्रेट नायट्रोजन म्हणून मिळले जाते बघा. आणि अमोनियम सल्फेटमध्ये काय आहे, हे डायरेक्ट अमोनिकलमध्ये आपल्याला रूपांतरित आहे. म्हणजे एक जी प्रक्रिया आहे युरियाची त्या ठिकाणी ते खंड पडला जातो. अमोनिकलमधून डायरेक्ट नायट्रेट नायट्रेटमध्ये जाते आणि पिकांना मिळाले जाते. हा ऑब्झर्व पिकांना ऑब्झर्व केल्यानंतर हे फा फायदा आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, ह्या प्रक्रियेतून जात असताना urea असेल किंवा अमोनियम सल्फेट असेल हे लवकरात लवकर मिळण्याचे एक चांगल्या प्रकारचं साधन आपल्याला पाहावयास मिळते. बघा शेतकरी मित्रांनो, हे आपल्या पिकांना लवकर रूपांतर होऊन जमिनीमधून नायट्रेट हे आपल्याला लागू होताना दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, नायट्रोजनचं तुम्हाला माहिती आहेच. नायट्रोजन हे तुमच्या पिकांच्या वाढीसाठी किंवा त्याचबरोबर व्हेजिटेटिव्ह ग्रोथला हे आपल्याला फायद्याचं असं नायट्रोजन असतं. जसे जसे की वाढ लवकरात लवकर होणे, जमिनीतून रोपे बा बाहेर आल्यानंतर नायट्रोजन गरजेचे असते, त्यामुळे काळोखी असेल, हिरवेगारपणा असेल आणि जे रोगमुक्त राहण्यासाठी हे चांगल्या प्रकारे फायदा नायट्रोजनचा दिसून येतो. आपण त्याच्याविषयी माहिती घेतली जाईल. आणि सल्फर काय करतं, म्हणजे सल्फेट काय करतं बघा, सल्फर ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये टाकतो ते सल्फेट स्वरूपात आपल्याला पिकांना द्यावे लागते. बघा सल्फेटचा काय फायदा होतो बघा, क्षारयुक्त जमिनीमध्ये पी एच मेंटेन करण्यासाठी ह्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. ज्या ज्या जमिनीची पी एच जास्त आहे तो मेंटेन होण्यासाठी ह्या सल्फरचा आपल्याला फायदा झालेला दिसून येतोय. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस आपण तेल बी तेलवर्गीय पिकामध्ये या सल्फरचा वापर करत असेल त्यावेळेस त्यामध्ये तेलाचे प्रमाण वाढण्यासाठी याचा फायदा झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर फळांची साईज असेल, शायनिंग असेल, हे सुद्धा सल्फरमुळे आपल्याला चांगल्या प्रकारे दिसून येते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, थंडीमध्ये ज्यावेळेस थंडी असते किंवा जास्त पाऊस पडल्यानंतर सल्फर जर आपण पिकांना दिला तर ते उबदार उष्णता त्या ठिकाणी निर्माण होते. त्यामुळे काय होतं, पिकांच्या मुळांची वाढ हे चांगल्या प्रकारे झालेली दिसून येते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे म्हणजे क्लोरोफिलची मात्रा वाढल्यानंतर प्रकाश संश्लेषण चांगल्या प्रकारे होते आणि अन्नग्रहण किंवा अन्न निर्माण करण्याची क्षमता पिकांची वाढलेली झालेली दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मुळावरती जे बु बुरशीना बुरशींचे प्रमाण वाढलेले दिसून येते त्या त्या ठिकाणी बुरशीनाशक म्हणून सुद्धा हे सल्फर चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे. आणखीन सल्फरचा फायद्याचा विचार केला तर आपण सल्फर दिल्यानंतर मुळ्यांची वाढ झपाट्याने होते आणि जे आपण इतर अन्नद्रव्ये दिलेले असतात ती अन्नद्रव्ये अपटेक करण्याचं, शोषण्याचं काम, ऑब्झर्व करण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे आपल्याला जे इतर जे एन पी के असेल, मायक्रोन्यूट्रन दिलेले आहेत पिकांना जमिनीमधून, ते लवकरात लवकर शोषले जातात आणि पिकाची वाढ ही चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, अमोनियम सल्फेटचा सारासार विचार केला तर हे सल्फर आणि नायट्रोजनचे प्रमाण कॉम्बिनेशन असल्यामुळे एक पिकांना ग्रोथ होण्यासाठी चांगल्या प्रकारचा फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याचा वापर योग्य वेळेस करणे गरजेचे असते. त्यामुळे स्टेजचा जर विचार केला तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथला जर तुम्ही दिलं, मुळ्यांची वाढ असेल किंवा तुमच्या पिकाची वाढ असेल, ही चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या कॉम्बिनेशनचा जर विचार केला, प्रथम बघा मी या ठिकाणी कोणकोणती कॉम्बिनेशन घ्यायची नाहीत ते सांगतो. बघा, कॅल्शियम नायट्रेट वापरू नका, डी ए पीचा वापर या ठिकाणी टाळा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बारा एकसष्ट असेल, बारा बत्तीस सोळा असेल किंवा चोवीस चोवीस असेल, अशी खते या ठिकाणी वापरू नका. मॅग्नेशियम असेल, फेरस सल्फेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, एस ओ पी असेल, म्हणजेच फॉस्फरयुक्त जेवढी जेवढी खते आहेत, स्फुरद त्या ठिकाणी आपण म्हणतो, फॉस्फरयुक्त खते या ठिकाणी वापरू नका, ते कॉम्बिनेशनसाठी तुम्हाला चालणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं बघितलं तर आपण हे तुम्हाला ड्रिंचिंगसुद्धा करू शकता किंवा ड्रिपमधूनसुद्धा देऊ शकता आणि बेसल डोसमध्ये सुद्धा देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, याच्या बेसल डोसचा विचार केला, प्रमाणाचा विचार केला तर आपण एकरी पन्नास किलो ते पंच्याहत्तर किलोपर्यंत आपण देऊ शकतो. आपापल्या पिकाच्या ग्रोथनुसार तुम्ही देऊ शकता. आणि ड्रिपमधून जर द्यायचं असेल, वॉटर सोल्युबल पालेभाजीवर्गीय पिकात असेल तर पाच किलो एकरी देऊन त्याचा तुम्हाला फायदा झालेला दिसून येणार आहे. पिकाच्या योग्य स्टेजनुसार तुम्ही ते देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, याचा जर बेसल डोसमध्ये जर तुम्ही दिलं तर तुम्ही पाणी टाकल्यानंतर लगेच देणे गरजेचे असते. म्हणजेच पाणी दिल्यानंतर ते लगेच पिकांना मिळण्यासाठी फायद्याचे होते. आणि हे अमोनिकल स्वरूपात असल्यामुळे जर आपण हे स सल्फेट अमोनियम सल्फेट टाकलं तर ते हवेमध्ये सुद्धा मिसळण्याची शक्यता असते. शेतकरी मित्रांनो, तर नक्की तुम्हाला समजलं असेल की युरियाला पर्याय अमोनियम सल्फेट का म्हटलं जातं. त्याचबरोबर याचा वापर तुम्ही पिकाच्या योग्य स्टेजला, व्हेजिटेटिव्ह ग्रोथला, व्हेजिटेटिव्हच्या वेळेस याचा वापर करू शकता. त्याचबरोबर याचे फायदे काय आहेत याचाही आपण अभ्यास केलेला आहे. तुम्ही योग्य वेळी योग्य ठिकाणी वापर केला तर नक्की त्या ठिकाणी तुम्हाला फायदा झालेला दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अमोनियम सल्फेट या खताविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा.